नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव श्रीकांत अर्जुन शिदोरे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. आणि हा किती वर्षाचा बा झाड आहे हे?
साधारण आता याला पंधरा वर्ष पूर्ण होतील.
बरं बरं.
हा, पंधरा वर्षाची बाग आहे.
आणि तो आपण मागच्या वेळेस व्हिडिओ केला होता, तो किती वर्षाचा बाग आहे जो मृग, जो आपण मृगभराच्या वेळेस व्हिडिओ केला होता, आपण अर्ली विकला होता तो?
तो आठ वर्षाची बाग आहे. हा तो हा तो आठ आठ वर्षाची बाग आहे.
ओके. आणि हे जे आता फळाची साईज आहे ही म्हणजे हलकासा कलर पण आलेला आहे, साईज पण एक नंबर झालेली आहे.
चांगली साईज आहे एकदम उत्तम.
हां. तर हा कुठला बहार आहे? म्हणजे समजा आपण याला हत्ती बहार म्हणू की काय?
याला आंब आर्ली आंबेबार म्हणता येईल याला.
अर्ली आंबे बहार म्हणजे कसं, कुठल्या महिन्यात आपण त्याला पाणी फोडलं होतं किंवा?
हा, साधारण नोव्हेंबर महिन्यात आपलं पहिलं पाणी होतं याला. म्हणजे थोडंसं त्याच्या आधी वीस दिवसाचा ताण दिला आपण आणि नंतर नोव्हेंबर महिन्यात आपण ट्राय केलं एकदा थोडं.
ओके. नोव्हेंबरच्या कधी, म्हणजे शेवटच्या आठवड्यात?
शेवटच्या आठवड्यात शेवटच्या आठवड्यात आणि आपण काय केलंय, शेवटच्या आठवड्यात त्याला थोडं पाणी दिलं आणि एक अवकाळी पाऊस म्हणा, थोडा एक अर्धा पाऊण तासाचा पाऊस झाला आपल्याला आणि त्याच्यावरती आपली बाग भरपूर चांगली फुटली एकदम.
शेवटच्या आठवड्यात. ओके.
म्हणजे अं, आता तुम्ही पाहताय इतकी संख्या आहे फळाची, यात निम्म ड्रॉपिंग झालेलं आहे, खाली पडलेला होता माल बारीक असताना सेटिंग नॉन सेटिंग मध्ये इतका बाग फुटला होता, भारी फुटला होता एकदम.
हां, ओके. हो. बरं. हां हां. आणि हे म्हणजे तुम्ही ताण ऑक्टोबर महिन्यामध्ये दिला होता.
हो, थोडासा.
तुमचा त्यावेळेस ताण कसा घडला, म्हणजे ताण बसला का त्या थंडीच्या काळामध्ये, की ताण घ्यायला तुम्हाला?
हा, थोडासा ताण बसला होता, मुरमाड जमीन आहे त्याच्यामुळे ताण बसला होता, बऱ्यापैकी ताण होता.
ओके. हां हां.
हा
आणि पहिलं पाणी ठिबकणी दिलं होतं की फ्लोनी?
हा, ठिबकणी ठिबकणी पहिलं पाणी ठिबकणी दिलेलं आहे.
ठिबकणीच. ओके.
हो.
आणि शेतकऱ्याला आपल्या म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला सांगायचं आहे की कसं किती वेळ द्यायला पाहिजे पाणी, ते भुकेवर की तासानुसार?
एक हो, आपण सांगू शकतो ना, मग दहा दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं असं आपण टायमिंग वाढत वाढत जाऊ शकतो, जशी झाडाची गरज असेल त्याप्रमाणे, किंवा जमीन काय आहे तुमची, आता जमीन मुरमाड आहे की अं, काळी जमीन आहे, याच्यानुसार पाणी कमी जास्त देऊ शकतो आपण.
हां. ओके. हां, काळवटी. ओके.
हा.
आणि आता मला काही ठिकाणी तुमच्या थोडीशी साईज आपली तीन नंबर पण दिसते, हिरवा पण आहे, काही कलर आहे याचा, म्हणजे हा मागं पुढं फुटलेला बाग आहे की कसा?
हो, दो हो, दो, दोन वेळेस फुटला होता ना, एक आठ दिवसाच्या फरकाने दोनदा फुटलेला आहे बाग.
दोनदा फुटला आहे आठ दहा दिवसाच्या फरकाने.
हा, हे काय इकडं साईज चांगली झालेली आहे आता, म्हणजे आता आजही मी तिला आपण बाग विकू शकतो अशी साईज आहे चांगली.
हो. आणि हो हो बिलकुल. आता सध्या मार्केटमध्ये ह्या फळाची खूप डिमांड आहे.
हम्म. हो
आता सध्या साठ सत्तर रुपये चालू आहे. सध्या बाजार एक दोन दिवस झाले कमी झालेले आहे, पण एकदम म्हणजे झाडं इतके मोठे म्हणजे तुमचे रुंद झालेले आहे की
हो, भरपूर मोठे झाड झालेत आता. आता वय झालंय ना झाडाचं चांगलं, आणि आता पंधरा वर्षाची बाग झाल्यामुळे झाड बांधायची पण गरज नाहीये.
हां
भरपूर वजन वजन पेलवते झाड आता.
हां बिलकुल, एकही झाड नाही बांधलं तुम्ही. हो हो.
दहा दहा कॅरेटचा माल असेल अंदाजे झाडावरती.
बरोबर.
हो.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय असं उन्हाळ्यामध्ये पाणी व्यवस्थापन करायला त्रास झाला किंवा तुमच्याकडे पाणी भरपूर आहे की नाही?
पाणी भरपूर आहे. पाटाकडून पाटावरून पाणी आणल्यामुळे पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे.
त्याच्यामुळं उन्हाळ्यात आम्ही फ्लोनी पाणी दिले जास्त, तीन चार पाणी फ्लोनी दिले.
हां.
त्याच्यानंतर पाऊस आला, त्या त्याच्यानंतर जमीन गार झाल्यावर आम्ही ठिबकणी पाणी चालू केलं.
बरं बरं. ह्याच्यामध्ये जरा असे टिपके दिसतंय पानांवर, तर हे तुम्हाला म्हणजे कशाचे टिपके आहे माहीत?
हा हा हे कोळीचा कोळी आला होता थोडा.
कोळी आला होता.
हा, कोळीमुळे टिपके आलेले याच्यावरती.
ओके.
कोळी अंडे घालतो ना.
मग ह्याच्यामध्ये तुम्ही क कंट्रोल करायला फवारणी वगैरे घेतली असेल?
हो, सरांनी आमच्याकडं किशोर सर येतात. किशोर सरांनी जे मार्गदर्शन केलंय आणि आमच्यासाठी तेच मार्गदर्शन एकदम मोलाचं मार्गदर्शन आहे.
हां.
त्यांनी सांगितलं तसं आपण त्यांनी जे सांगितले औषधं किंवा खतं ते म्हणतील ते टाकलेले आहेत आपण.
बरोबर. हां.
त्याच्यामुळे काही आता जो माल दिसतोय हा त्यांच्याच मार्गदर्शनाचं हे श्रेय म्हणता येईल, त्यांनाच जातं बाकीचं सगळं श्रेय.
हां. ओके ओके. हां. नाही, आणि आणि मला एक सांगा, आता याला जे आपण ही एवढी साईज झाली तरी पानांची संख्या भरपूर आहे, हिरवागार पाला आहे, तर याच्यामध्ये तुम्ही शेणखत टाकलं आहे भरपूर की त्याच्यामध्ये रासायनिक खताची पण भर आहे?
हो, शेणखत पण टाकलंय भरपूर. आपण साधारण एकरी एकरीचा अंदाज कसा आहे सांगता येईल, एक पाच पाच ट्रॅक्टर टाकली एकरी.
एकरी पाच ट्रॅक्टर म्हणजे इकडे एक दोनशे गमिले आहेत एका ट्रॅक्टरमध्ये, तर तुम्ही हजार एकरी हजार गमिले टाकलेत त्याला.
हा, चार चार चाकी ट्रेलर आहे ना. हो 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 साधारण. हो हो हो.
ओके.
आणि त्याच्यानंतर आपण एक बेसल डोस भरला होता.
रास
सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण खतं आणले. एक पाच किलोचा बेसल डोस भरला होता. प्रत्येकी पाच किलो एका झाडाला आपण पाच किलो रासायनिक खताचा डोस भरलेला आहे.
बरं
त्यात मायक्रोन्युट्रियन ऑदर जे जे आपल्याला लागतंय बुवा, झिंक, हा एन पी के हे सगळे व्यवस्थित प्रमाणानुसार आपण त्याला खत भरलेले आहे.
बरं. एन पी के वगैरे स सगळं टाकलेलं आहे. हां
त्याच्यामुळं तर त्याला आता व्यवस्थित कॅनॉपी आहे, फळांची साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आला आहे.
हां, बरोबर. हो हो. चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.